यादवच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाचा वर्ल्ड रेकॉर्ड, यामध्ये पाकिस्तानची केली बरोबरी. भारतीय संघाने T20 फॉर्मॅटमधील आपला दबदबा कायम राखताना बांगलादेशला पहिल्या T20 सामन्यात 7 विकेट्स टाकून नमवले. भारताने 3 T20 सामन्याच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. हा भारताचा 20मधील फॉर्मॅटमध्ये सलग 12वा विजय ठरला आहे. ग्वाल्हेरच्या माधवराव क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली संघाने निर्विवाद वर्चस्व गाजवले. या विजयासह भारताने पाकिस्तानच्या वर्ल्ड रेकॉर्डची बरोबरी केली आहे. अर्शदीप सिंग 3 विकेट, वरुण चक्रवर्ती 3 विकेट यांनी प्रभावी गोलंदाजी करून बांगलादेशचा संपूर्ण संघ 127 धावांवर माघारी पाठवला. हार्दिक पांड्या, मयंक यादव व वॉशिंग्टन सुंदर यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतली. मेहदी हसन मिराज यांनी नाबाद 35 धावा, कर्णधार नजमुल शांतोच्या 27 धावांनी लाज राखली. भारताचे माफक लक्ष्य 11.3 षटकात 3 बाद 132 धावा करून पार केले. संजू सॅमसनने 19 चेंडूत 29 धावांची खेळी, अभिषेक शर्मा 16, सूर्यकुमार 29, नितीश रेड्डी 16 तर हार्दिक पंड्याने 39 धावांची खेळी केली. भारताने या विजयासह पाकिस्तानच्या वर्ल्ड रेकॉर्डशी बरोबरी केली आहे. T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा प्रतिस्पर्धी संघांना ऑलआउट करण्याचा विक्रम पाकिस्तानने संयुक्तपणे नावावर होता. भारत आणि पाकिस्तान यांनी T20 cricket प्रत्येकी 42 वेळा प्रतिस्पर्धी संघांना ऑलआउट केले आहे. यानंतर न्यूझीलंडचा 40 क्रमांक येतो. युगांडा व वेस्ट इंडिज यांनी अनुक्रमे 32 व 35 वेळा अशी कामगिरी केली आहे.